आणि नमस्कार मित्रांनो, कशात सगळे हसताय ना, हसत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा Mayur bhoir. आज परत एकदा आपण नवीन ब्लॉग मित्रांनो. आणि आता आपण चाललो आपल्या होडीवर. कारण होडीवर जाण्याचा एक असा हे आला प्रॉब्लेम झाला आपला, होडीवर पण आपण गेलो नसतो का आपली जी समुद्रकिनारी जाळी लावली ना आपण, ती आपली जाळी दिसत नाही आणि आपल्यासोबत मित्राची जाळी ती पण दिसत नाही. म्हणून प्लॅन बनवला आहे होडीवर जाऊ, होडीवरनं जाऊन आपण जाळी चेक करत जाऊ पाण्यातमध्ये का आपली जाळी कुठे दिसतात का नाही. पाणी शांत आहे तर लगेच जाऊन आपण घेऊन येऊ. तर चला जाऊ डायरेक्ट होडीवर. आणि मित्रांनो आता आपण आलो होडीमध्ये. आता होडीमधनं आपण जाऊ आपली जाळी शोधायला. तर मित्राची पण जाळी आहे पाण्यात, ती पण उचलून काढू डायरेक्ट, पटापट पटापट बाहेर काढू. आणि लगेच मग जाळी आता शोधली तर आपल्याला बरं, बहुतेक आपलं नाही तर नुकसान होणार आहे. दोन दोन जाळ्यांचं आपलं पण नुकसान होणार. नवीन जाळी टाकलेली आहे आपण पाण्यामध्ये. तर बघूया जाऊन आपली जाळी आपल्याला भेटतात का नाही. ते आता नशिबाचा खेळ झालेला पूर्ण. जाऊन शोधू लगेचच, तुम्हाला जाऊया आतमध्ये. मित्रांनो आता आपण आलो आतमध्ये. तर बहुतेक आपण काशीच्या आपण गावाखाली पोहोचलेलो आहोत. आता बघूया आपली जाळी. तर गावाशी जाताना बघून गेलो आपण जाळी कुठं दिसतात काय, कुठं वाहवली ती आपली जाळी. चेकिंग चालू आहे. कुठं आहे? सांबार.
आता आपण होडीवर आलेलो आणि
काम 25, काम 25, काम 25,
हा बघा साईज बघा, साईज बघा, जिताड्याची साईज बघा तुम्ही.
काम 25 झालंय, काम 25.
25 50 जागे साईज बघा, जागे असं तुम्ही.
पैसा वसूल.
पैसा वसूल, एंटरटेनमेंट, पैसा वसूल. आता आपण दुसरी जाळी उचलणार आहोत ना.
बावटा दाखव, गाय उचललं बावटा दाखव त्याला समजत.
लाईन दाखव ना.
हे बघ इकडे आले अक्षय, बघ पकड.
अजय कंट्रोल.
हे आता भावटी पकडली आपण जाळी. आता दुसरी जाळी उचलू
अरे यांची वरती उचलून ठेव. हा का त्यासाठी उचलायचा तो.
कुठला
काय काय करू?
हा तो धरून ठेव, धरून ठेव.
आणि आपला काम 25 झालेलं आहे जिताड्यानी.
इकडे
साईज बघा, बिग साईज, बिग साईज, 10 किलोचा आरामशीर आपला बिग साईज मध्ये. चला आता दुसरी जाळी पहिले उचलून घेऊ, नंतर डायरेक्ट मच्छी इच्छी काढू आपण भेटू.
काम 25.
25 नाही तो 50.
आपल्याला व्हिडिओ थोडे
पैसा वसूल.
पैसा पैसा वसूल एंटरटेनमेंट.
दे तुझी बंद कर माझी.
नाही, घरी फोन करायला.
पण कर
तर मित्रांनो बघू शकता आपल्या जिताडा लागलाय बिग साईज मध्ये bera Munde.
बुचायला तो बुचा जायचा ना, त्याची खाली मारतायचा अर्धी ती पण घ्यायचो.
मग
आम्ही टाकायचो, आम्ही टाकायचो ती मग
मित्रांनो पाहू शकता जिताडा लागला वाटतं.
आणि आता आपण सोडवला जिताडा, हा बघा सुटलेला आहे फायनली. आता 20 किलोचा जिताडा काढलेला आहे.
फायनली आम्ही आता लँड करणार त्याला.
हा बघा जिताडा,
हे दाखवा मा फोटो काढतो.
बिग साईज.
ते
हा बघा, आता बघा, आता आपल्या अजय दादाने घेतलेला आहे. मग साईज तुम्हाला समजेलच, त्याच्या हाईट प्रमाणे आता साईज तुम्हाला दिसेलच किती असेल. किती आहे काय असा अंदाज?
12
10-12 किलो,
10 किलो होईल,
मुद्दाम बोल 20 किलो.
10 किलो होईल.
10-1 किलोचा आपल्याला जिताडा लागलेला आहे.
पुन्हा व्हिडिओ बोलते.
हे कट कर ते.
जबरदस्त असा नादच खोळा.
हे थांब थांब थांब.